एक्झिट पोल नंतर घडामोडींना वेग, महाविकास आघाडी आमदारांचा आकडा कसा जुळवणार? 23 नोव्हेंबरचा प्लॅन समोर. बुधवारी vidhansabha निवडणुकीसाठी मतदान पार पडलं. या निवडणुकीच्या निकालाकडे राज्याचं नाही तर संपूर्ण देशाचं लक्ष लागलं आहे. बुधवारी vidhansabha निवडणुकीसाठी मतदान पार पडलं. 2019च्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील दोन प्रमुख राजकीय पक्षात मोठी फूट पडली होती. शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये पडलेल्या फुटीनंतर ही पहिलीच निवडणूक असल्यामुळे महाराष्ट्रासोबतच देशाचं लक्ष देखील या निवडणुकीकडे लागलं आहे. निकालाबाबतची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. येत्या 23 नोव्हेंबरला मतमोजणी होणार आहे. दरम्यान त्यापूर्वी एक्झिट पोल समोर आला आहेत. मात्र एक्झिट पोलनुसार कोणत्याही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे आता राज्यात कोणाचं सरकार येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शनिवारी विधानसभेचा निकाल आहे. मात्र त्यापूर्वीच महाविकास आघाडी आणि महायुतीच्या नेत्यांकडून राज्यात आमचंच सरकार येणार असल्याचा दावा केला जात आहे. 23 तारखेचा निकाल महाविकास आघाडीच्या बाजूने असेल. आम्ही 165 ते 170 जागा जिंकत आहोत असं काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की या सरकारविरोधात मोठा आक्रोश होता, त्यामुळे लोकांना बदल हवा होता. असंवैधानिक सरकार होतं, तोडफोड केली होती, जातीचं विष पेरलं होतं. फडणवीस आणि शिंदे यांना यावेळी लोक नाकारतील. एक नंबरचा महाराष्ट्र 11व्या नंबरला नेला. आम्ही ग्राउंडवर काम करतो, त्यामुळे आम्ही एक्झिट पोल नाही तर 23 तारखेला एक्झॅक्ट पोल पाहू. दरम्यान त्यावेळी बोलताना ते म्हणाले की महाविकास आघाडी म्हणून विचार केला पाहिजे. महाविकास आघाडीत मुख्यमंत्रीपदाचा अद्याप निर्णय झालेला नाही. काँग्रेसला मुख्यमंत्रीपद गेलं तर राहुल गांधी आणि खरगे त्याबाबत निर्णय घेतील. शरद पवार गटाकडे गेलं तर त्याबाबत शरद पवार हे निर्णय घेतील आणि ठाकरे गटाकडे गेलं तर त्याचा निर्णय उद्धव ठाकरे हे घेतील. ज्याच्या जास्त जागा त्याचा मुख्यमंत्री असं काहीही ठरलेलं नाही आहे. आम्ही अपक्षांच्या संपर्कात आहोत. 23 तारखेला रात्री आणि 24 तारखेला आमदारांना मुंबईत पोहोचवायला सांगितलं आहे. 24ला सकाळी रिपोर्टिंग करण्याच्या आमदारांना सूचना दिल्या आहेत. उद्या महाविकास आघाडीच्या बैठकीत चर्चा करू असं देखील वडेट्टीवार यांनी बोलताना म्हटलेलं आहे. एक्झिट पोल नंतर घडामोडींचा आता हा वेग वाढलेला आहे आणि महाविकास आघाडीच्या आमदारांचा आकडा जुळवणार कसं हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण येत्या 2 ते 3 दिवसात म्हणजेच 23 नोव्हेंबरला रिझल्ट लागणार आहे आणि त्यानुसारच आता आपल्याला पुढचा मुख्यमंत्री कोण हे देखील पाहायला मिळणार आहे. आता यामध्ये ज्या पक्षाचे जागा जास्त असतील त्या पक्षाचा आपल्याला मुख्यमंत्री पाहायला मिळणार अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. आपल्याला काय वाटतं मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या पाहायला मिळतील. आणि हो, आपला पुढचा मुख्यमंत्री कोण असणार हे देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.